माजी विद्यार्थ्यांची पंचवीस वर्षांनी पुन्हा भरली शाळा, एकोणवीसशे नव्याण्णव मधील विद्यार्थ्यांच्या आठवणींना उजाळा. सौंदाणे जनता विद्यालयात पंचवीस वर्षांनी भरला दहावीचा वर्ग. माजी विद्यार्थ्यांनी केली शाळेला मदत. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, या विदा करंदीकरांच्या कवितेच्या ओळी आपण नेहमी ऐकत असतो. या ओळी आपल्याला देणाऱ्याचे हात घ्यावे म्हणजेच देणाऱ्याचा दानशूरपणा आपण आपल्या अंगी बाणावा असे सांगत असतात. या ओळीप्रमाणेच सौंदाणे येथील जनता विद्यालयातील सन एकोणवीसशे नव्याण्णवच्या दहावीच्या वर्गाने आपल्या विद्यालयासाठी काही देण्याचा छोटा प्रयत्न केला आहे. जनता विद्यालयातील सन एकोणवीसशे नव्याण्णवमध्ये या दहावी या वर्गात असलेल्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा संपन्न झाला. या माजी विद्यार्थ्यांनी दहावी इयत्तेच्या चार वर्गांना रंगरंगोटी, लाईट व फॅन तसेच विद्यालयातील वृक्षांची सजावट यांची व्यवस्था करून विद्यालयात शिकत असलेल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनात प्रकाश टाकण्याचा एक छोटासा प्रयत्न केला. स्नेहमेळाव्याची सुरुवात कर्मवीर भाऊसाहेब हिरे यांच्या पुतळ्यास अध्यक्ष श्रीराम पवार यांनी पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. विद्यालयात पंचवीस वर्षांनी पुन्हा दहावीचा वर्ग भरला. प्रार्थना, प्रतिज्ञा व राष्ट्रगीत घेण्यात आले. त्यानंतर रंगरंगोटी सजावट केलेल्या वर्गाचे उद्घाटन माजी विद्यार्थी व शिक्षक यांच्या हस्ते करण्यात आले. बाजीराव लॉन्समध्ये दीपक प्रज्वलन करण्यात आले. माजी विद्यार्थी, शिक्षक, सैनिक, नैसर्गिक आपत्तीमध्ये मृत पावलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. स्नेह मेळाव्यासाठी आलेले शिक्षक Shriram Pawar, Desale sir, A R Thoke, S D Shewale, K Y Pagar, Rajbhoj sir, Martand sir, R K Nikam, Bachhav madam, Jadhav madam, Hiraman Pawar, Ahiretai, Abhipray Pawar, Deepak Pawar, Mayur Pawar या शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच माजी विद्यार्थी डॉक्टर अतुल पवार, बासंती देसले, संदीप पवार, संदीप साहेबराव पवार माजी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी डॉक्टर अतुल पवार, मनोज बागुल, भास्कर आहेर, संदीप पवार, मोहन पवार, युवराज खैरनार, नितीन पवार, सुनील खैरनार, सागर अहिरे, चेतन पवार, भूषण सोनवणे, ललित छाजेड, मनोज कर्णावट, योगेश पवार, जयवंत पवार, नरेंद्र पवार, निशान पवार, नितीन पवार, विजय पवार, विश्वास पवार, शारदा पवार, वासंती देसले, रंजना हिरे, प्रतिभा देवरे, चेतना कासार, आजी आदी माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी उपस्थितीत होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर अतुल पवार, सूत्रसंचालन भास्कर आहेर यांनी केले व विजय पवार यांनी आभार मानले. S nine T V न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
मेळावा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि बाजूला जर बघितलं आपण दृश्याच्या माध्यमातून जर बाजूने बघितलं तर या ठिकाणी मोठ्या पद्धतीने शाळेचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या ठिकाणी आज उपस्थित आहेत. हा मेळावा कशा पद्धतीने यांनी एन्जॉय केला, कशा पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रमाचे नियोजन केलं आणि या नियोजनातून त्यांनी नक्की एकमेकांशी काय गप्पा मारल्या हे आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. मध्ये स्वागत आहे. आज तुमचा या ठिकाणी सिने मेळावा झालेला आहे. जुने मित्र या ठिकाणी भेटले आणि एक आठवणींना उजाळा या ठिकाणी दिलेला आहे. नक्की कशा पद्धतीने हा सिने मेळावा एन्जॉय केला आहे, काय सांगाल?
साठी तर माझ्याकडे शब्द नाही आणि कुठं नसणारी, कारण की पंचवीस वर्षानंतर दहावीचे विद्यार्थी एकत्र भेटत आहेत आणि याच्या इतकं तर आनंदी क्षण आयुष्यात पुढे येणार किंवा मागे आला असणार असं तर मला वाटत नाही. एवढे दोन शब्द बोल.
नाही, या ठिकाणी विद्यार्थी आणि विद्यार्थिनीच असंच म्हणेल. बाजूला विद्यार्थिनी आहेत, आपण त्यांच्याशी या विषयावरती संवाद साधणार आहोत. ताई, S nine news मध्ये तुमचं स्वागत आहे. तुमचं प्रथमतः नाव सांगा.
शारदा भास्कर पवार, नाशिक.
आपण कुठून आलात? नाशिकवरून. या ठिकाणी नक्की काय कार्यक्रमाचा उद्देश काय होता, काय सांगणार आहात?
अ, एकच उद्देश होता की सगळ्यांना भेटणं आणि आम्ही पंचवीस वर्षानंतर भेटणार आहोत, त्याच्यामुळे इतकी उत्सुकता होती या प्रोग्रामची की अ, म्हणजे येण्याचं आम्हाला रात्रभर ते एक डोक्यात होतं की आम्ही स- सगळ्यांना भेटणार आहोत. ही एक फारच मोठी उत्सुकता होती आमच्यासाठी.
अंजल, काय सांगाल?
मला यायची खूप उत्सुकता होते. मला दोन दिवस आधीच यायचं होतं, पण माझ्या मुलीला ताप आला, तर मी रात्री पावणे आठला निघाले, पहाटे साडेतीनला पोहोचले पुण्यावर. तर मग म्हणजे मला यायचं होतं आणि मी विचार करत होते, मी नाही गेले तर खूप मोठी गोष्ट मी मिस करणार आहे. मला असं कुठेतरी वाटेल मी गेले असते किंवा माझ्या जे जुन्या आठवणी आहे त्या परत ताज्या झाल्या. शाळेत आल्यानंतर सगळे पूर्वीचे दिवस आठवले, असं वाटलं की आपण बालपणातच गेलो आहोत.
ओढ, मित्राची ओढ, शाळेतल्या एका सखेची जी ओढ असते ती आज या आपल्या प्रसंगामधून या ठिकाणी या दृश्यामधून दिसून येत आहेत. आपले अजून मित्र आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दादा, आमच्या S nine news मध्ये तुमचं स्वागत आहे.
यासाठी मी एवढंच सांगेल की माझा मित्र मनोज आणि आमच्या वर्गमैत्रिणी आज रंजना हिरे, प्रतिभा देवरे, आमचा मित्र तुषार पवार या सर्वांना या सगळ्या कार्यक्रमाचं श्रेय त्यांना द्यायला पाहिजे, कारण त्यांनी हा ग्रुप चालू केला आणि वेळोवेळी आम्हाला ज्याला आपण म्हणतो की धाक दाखवला की तुम्हाला असं करावं लागेल, असं नाही केलं तर मी असं बोलेल. वेळोवेळी आम्हाला टॉर्चर करणं असेल किंवा ज्याला धाकाने बोलणं असेल ते त्यांनी केलं, म्हणून आज हा कार्यक्रम घडून आला. हे.
मेळाव्याबद्दल असं सांगणार सर की जसं की ही जी मैत्री ट्वेंटी फाईव्ह इयर्स नंतर आम्ही एकत्र झालो, तर ही मै मैत्रीमध्ये खूप मोठी ताकद आहे. पैसा तर माणूस कितीही कमवतो, पण मैत्री जी आहे ती शेवटपर्यंत जपली पाहिजे. ही मैत्री जी आम्ही जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत जपू, असं आम्ही तुम्हाला या माध्यमाच्या.
खूप खूप धन्यवाद दादा. पैशापेक्षा सर्वात जर महत्वाची जी एक आहे फक्त निव्वळ आणि निर्मळ मैत्री. बाजूला अजून विद्यार्थिनी आहेत, आपण त्यांच्याशी पुन्हा एकदा संवाद साधणार आहोत. ताई, तुमचं प्रथमतः आमच्या एस नाईन न्यूज मध्ये स्वागत आहे. आज तुम्ही या ठिकाणी खूप छान पद्धतीने या मेळाव्यामध्ये एक मनोगत व्यक्त केलेला आहे आणि त्यामध्ये जे तुम्ही बोलला आहात की हा प्रसंग जो असतो हा जे काव्यरूपात जो प्रसंग मांडला शाळेसंदर्भात, तुमचं नाव सांगा प्रथम.
मी मी वासंती एकनाथ देसले आणि आता सौ वासंती प्रमोद देवरे. मी मालेगावला असते. आणि काय झालं, मला म्हणजे भावना सुचत होत्या, मला काय बोलायचं काय नाही असं. तर माझी जी मैत्रीण आहे माझ्यासोबतची, ती नेहमी असं चालू सिच्युएशनवर कविता करत असते. पल्लवी वैद्य तिचं नाव. तर मी तिला काल सहज बोलली, अगं पल्लवी, माझ्या ह्या भावना ज्या आहेत तू त्या मला थोड्या कवितेत करून दे. तर अक्षरशः तिने मला त्या कवितेत पण करून दिल्या आणि मला ऑडिओ क्लिप पण पाठवली की नुसते शब्द जे आहेत ते साधे असले पण त्या भावना मांडताना त्या शब्दांवर कुठे जोर दिला पाहिजे काय, हे तू जर व्यवस्थित बोलली तरच त्या भावना सगळ्यांपर्यंत पोहोचतील. आणि तिच्या त्या ऑडिओ क्लिपमुळे मला मदत झाली आणि मला माझ्या शाळेविषयीच्या भावना मांडण्यात खूप मदत झाली.
खूप खूप धन्यवाद. तुमच्या ज्या ओळी होत्या त्या कवितेतून आणि त्या भावनेतून या ठिकाणी व्यक्त झाल्यात. ताई, तुमचं काय मत आहे आजच्या या मेळाव्याबद्दल, काय सांगणार आहात?
नाही, आम्हाला खूप उत्सुकता होती. मेसेज आला ग्रुपवर, ग्रुपला ॲड केलं. खूपच उत्सुकता होती, कधी जवळ येईल हा दिवस. खूप उत्सुकता महिन्यापासून होती, पण मग एकदाचा हा दिवस आला, सरांची भेट झाली, सगळ्यांचीच ओळख झाली, खूपच छान वाटलं, खूप आनंद झाला, खूप म्हणजे खूपच.
खूप खूप धन्यवाद.
महत्त्वाचं आहे की एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जेव्हा दहावी पास झालो आम्ही, त्याच्यानंतर प्रत्येकजण आपल्या आपल्या पुढच्या शिक्षणासाठी इकडे तिकडे चालले गेले आणि त्याच्यानंतर प्रत्येकाने आपले करिअर चूज केले, कोणी पुणे, कोणी मुंबई, है ना, प्रत्येक ठिकाणी वेगळं. आणि त्याच्यानंतर असं झालं की भेट होणं गरजेचं आहे. नेहमी वाटायचं की भेटावं सगळ्यांना. जेव्हा या कार्यक्रमाचं नियोजन झालं आणि जेव्हा मला समजलं की असा कार्यक्रम होतोय, तर मला एक मनातून वाटलं की या कार्यक्रमाला जाणं गरजेचं आहे, कारण जाऊन एकाच वेळेस सगळ्यांना भेटणं होईल. म्हणजे कधी आपण पंचवीस वर्षापूर्वी सोबत होतो, कधी एका भेट झालेली नाही आमची, अशा मित्रांची भेट होईल. आणि येऊन खरंच आनंद झाला, सगळ्यांना भेटणं झालं आणि मनसोक्त गप्पा झाल्या. आणि एकदम म्हणजे प्रसंग असा आहे की आता आम्ही इथून पुढे नक्की एकमेकांसोबत परत भेटणं, बोलणं कंटिन्यू राहील आमचं. Sort of second phase of life म्हणतो ना आपण, ती सुरुवात झाली आमची, असं सांगता येईल.
खूप खूप धन्यवाद. आपल्या न्यूज मध्ये स्वागत आहे. आपलं नाव सांगा.
धन्यवाद तुम्ही संधी दिल्याबद्दल. माझं नाव निशांत गमन पवार. मी एकोणीसशे नव्याण्णव बॅचचा विद्यार्थी.
आपण या ठिकाणी मी मगाशी बघितलं, छान पद्धतीने असं मनोगत आपण व्यक्त केलं. आपल्या बोलण्यामध्ये असं काही काळजाला भिडणारे काही शब्दही होते आणि विनोदामधूनही काही शब्द बाहेर पडत होते. नक्की काय सांगणार?
त्या सगळ्या ज्या होत्या त्या spontaneous overflow of powerful feelings, म्हणजे आपल्या ज्या भावना ज्या होत्या दबलेल्या त्या व्यक्त झाल्या सर. आणि जे आमचं टॅग वाक्य होतं, कदाचित ही वेळ पुन्हा येणार नाही, या वाक्याने आम्ही सर्व एकत्र झालो आहोत.
नक्कीच.
हा अविस्मरणीय क्षण आहे आणि पंचवीस वर्षानंतरही आम्ही जे जोडले गेलो आहोत हा फार महत्वाचा क्षण आहे आमच्यासाठी, अविस्मरणीय क्षण सर. तुम्ही ज्या भावना आमच्याबद्दल व्यक्त केल्या, अजून नंतर कुणी परक येतं आणि जेव्हा आम- आम्हाला आमचं कौतुक
व्यक्त केले तुम्ही, आम्हाला परक्यासारखे वाटले नाही, आपुलकीची भावना होती आणि खूप कार्यक्रम सुंदर झालेला आहे.
मनोज दादा, S nine news मध्ये तुमचं स्वागत आहे.
मी बागुल. माझी एक संकल्पना होती सर्व मित्रपरिवार एकत्र बोलवण्याची. मी असं बसलो होतो एक दिवशी, भास्कर होता माझ्याबरोबर. मग आम्ही ठरवलं, मी ग्रुप ॲडमिन झालो, माझ्या मित्रांना ॲडमिन केलं, सर्वांना रिक्वेस्ट केल्या, सर्व एकत्र जमले. सर्वांना कायम फोन करून प्रत्येकाला सांगून आपल्याला एक दिवशी आपल्या हायस्कूलसाठी काहीतरी कार्यक्रम करायचा आहे, बस एवढंच बोलून.
आयुष्य जगत असताना आपण समाजाचं काहीतरी देणं लागत असतो आणि ते देणं गरजेचं आहे. आपण जर आपल्या कमाईमधून जर दोन रुपये कुठल्या तरी कामात, चांगल्या कामात जर आपण तो व्यतीत करत असू तर नक्कीच त्या कामाचं, त्या पैशाचं कुठेतरी आपल्याला समाधान वाटतं. आज मध्ये स्वागत आहे.
धन्यवाद.
काय नक्की तुमचं शाळेबद्दल काय मत आहे?
शाळेबद्दल मी एकोणीसशे सत्त्याण्णव बॅचचा आहे. मी रिफ्रेश होऊन एकोणीसशे नव्याण्णवमध्ये परत मी रिफ्रेश ॲडमिशन घेतलं. त्या दिवसापासून मी असं ठरवलं की शाळेसाठी काहीतरी करायचं ठरवलं होतं. मी माझ्या पद्धतीने फक्त फिफ्टी पर्सेंट पूर्ण बॅचने कलर दिला होता झाडाला. पण मी ज्यावेळेस आलो शेवटच्या दोन तीन दिवसानंतर मला थोडंसं वेगळं वाटलं. मी सगळ्यांना सांगितलं की पूर्ण शाळेला कलर देऊ आपण, आणि पूर्ण शाळेचा जो काही खर्च होता तो मी स्वखर्चाने खर्च करून पूर्ण झाडांना मी माझ्या वैयक्तिकरित्या कलर दिला. पण आज पण मला काहीतरी वाटत होतं, सरांनी सांगितलं की आता फक्त चारच वर्गांना कलर दिला गेला, की तुमच्यामार्फत आणखी काहीतरी वर्गांना कलर दिला पाहिजे बुवा.
तर मी माझ्या स्वतःच्या हिशोबाने सांगितलं की ते एक काहीतरी समाजकार्य आपल्या हातून घडायला पाहिजे, या उद्देशाने मी परत आणखी चार वर्गांसाठी कलर देण्यासाठी तयार झालो.
खूप छान, अतिशय चांगली आणि सुंदर संकल्पना आहे. आज हा असा प्रसंग आहे जीवनामध्ये, जसं ज्या वेळेस कृष्णाला भेटायला त्याचा सखा गेलेला होता आणि त्यावेळेचा जो प्रसंग होता तसा प्रसंग आज या ठिकाणी उभा टाकलेला आहे. बाजूला जर बघितलं दृश्यामधून तर बाकी आपल्या मैत्रिणी बसलेल्या आहेत, इकडे जर बसलेले आपले सखे मित्र बसलेले आहेत आणि अशा प्रसंगामध्ये आपल्याला काय आपण नक्की गाण्यामधून व्यक्त करायचं आहे, कुठलं गाणं आपण कुठल्या गाण्याने या मैत्रीला आपण नाव द्या?
हे बघा, या मैत्रीला तर नावच नाही, कृष्ण आणि सुदाम्याची म्हटली तरी हरकत नाही, परंतु आजच्या प्रसंगी मला एक चार ओळी आपल्याला म्हणाव्याशा वाटतात. दुःख आडवायला उंबऱ्या दुःख आडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. या ओळींची आज खरोखर प्रचिती येते आणि त्याप्रमाणे आमचे सर्व मित्र आहेत, यात काही आम्हाला शंका नाही. कोणाचं सुख दुःख असो, या माध्यमातून आम्ही नेहमी आता एकमेकांच्या संपर्कात एक गेल्या पंचवीस वर्षापासून होतो आणि आजही आहोत आणि पुढेही राहू.
ठिकाणी जे get together चे कार्यक्रम केलेले आहेत त्याच माध्यमातून आज मी तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहे. आणि पुन्हा एकदा नक्कीच सर्वांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. S nine news साठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.